दिग्रस येथून हैदराबादला जाणारा ट्रक पलटी, सुदैवानं कोणतीही जीवितहानी नाही. दिग्रस येथून शेतकऱ्यांचा मोसंबी घेऊन जाणारा ट्रक हदगाव ते भोकर मार्ग हैदराबाद जात असताना हदगाव येथून जवळच असलेल्या हडसणी गावाजवळ असलेल्या वळण रस्त्यावर ट्रक पलटी झाला. ट्रकच्या समोर अचानक रानडुकरांचा कळप आला आणि चालक रानडुकरांना वाचवण्याचा प्रयत्न करत असतानाच गाडीवरील ताबा सुटला आणि ट्रक रस्त्याच्या बाजूला पलटी झाला. यात सुदैवानं कोणतीही जीवितहानी झाली नाही, परंतु शेतकऱ्याच्या गाडीचे आणि मालाचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. ही माहिती सलमान खान ड्रायव्हर व बाबू खान मालक यांच्याकडून प्राप्त.
ही माझी गाडी आहे, मी गाडीचा मालक आहो. माझी गाडी दिग्रसून हैदराबाद जात होती. हदगावहून उमरखेड, हदगाव ते उमरखेड वाया मार्ग, भोकर मार्ग हैदराबादला जात होतो. टर्निंगवर माझी गाडी पलटी खाली. रानडुकरचा थोडा वळण आलता आणि या टर्निंगवर, हडसणी टर्निंगवर काही ब्रेक नाही, गतिरोधक वगैरे काही नाही. त्यामुळे आमच्या गाडीचा खूप फार नुकसान झाला. 5-6 लाख रुपयाचं नुकसान झालेलं आहे. त्याची जिम्मेदारी आता कोण घ्यावं? आता आम्ही कसं करावं?
बोलो बोलो. इथं अपघात झाला माझ्या गाडीचा. ही माझी गाडी आहे. गाडी पडली. रानडुकराचा कळप गाडी समोर आला. त्याला वाचवण्या नादामध्ये माझ्या गाडीचं नियंत्रण सुटलं आणि त्यामुळे गाडी माझी पलटी झाली. याची नुकसान भरपाई कोण देणार? आता विमा एजन्सीवाले आतापर्यंत इथं आले नाही चाचणी करायसाठी. आणि त्या टर्निंगमध्ये जे रिफ्लेक्टर नाहीत, ब्रेकर नाहीत, त्यामुळे गाडीचं संतुलन बिघडते त्या रस्त्यावर. त्याची थोडी सार्वजनिक बांधकाम दक्षता घ्यायला पाहिजे.